पुढे घ्या ना थोडं.
चला.
सर, आज बजेट आहे ते अ, सादर होताना पाहायला मिळणार आहे. काय अपेक्षा करताय सरकार?
रोल.
हा हा सर.
नाही, खरं तर आज बजेटही आहे आणि विशेष करून काल झालेला जो गारपिटी आणि अवेळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस, यामुळे रब्बी पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये द्राक्ष आहे, गहू आहे, चना आहे, त्यामध्ये जे रब जे जे रब्बी पिकं आहेत त्या सर्व रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान जालना, अकोला, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये हा प्रचंड असा पाऊस झाला आणि गारपीट झाली. तर शासनाने मागचेही पैसे घोषणा केलेले अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले नाहीत आणि हा नव्यानं संकट आल्यामुळं खरं तर बजेटचा फोकस आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांना भरपूर मदत करणारा असावा. या सगळ्या संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकार आणि राज्य उभं राहावं ही सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि बघूया आता बजेटमध्ये नेमकं काय ठेवलं आहे, की आमदारांचे चोचले पुरवण्याचेच काम होणार आहे की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हा बजेट आहे, हे आता बजेट बघितल्यानंतरच कळेल. पण आमची अपेक्षा आहे की संकटात आणि आत्महत्याग्रस्त या राज्यामध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला उभं करण्यासाठी या बजेटचा उपयोग व्हावा अशी अपेक्षा आहे. मी सरकारला मागणी करणारच आहे की तातडीनं याचे पंचनामे करा आणि केवळ पोकळ घोषणा करू नका. तरी त्यांच्या खात्यामध्ये शेतकरी रडतोय. कालपासून आम्हाला शेकडो शेतकऱ्यांचे फोन आले की साहेब हा प्रश्न उपस्थित करा, आमच्या हातात आता काही राहिलं नाही, होत्याचं नव्हतं झालं, सगळं संपलंय. आणि खरीपामध्ये तीच परिस्थिती झाली. सोयाबीनला दोन हजार तेरामध्ये जे दर मिळत होते तेच दर आता मिळत नाहीये. दोन हजार तेरामध्ये या नालायक राज्यकर्त्यांना विचारा आणि माहिती घ्या, त्यावेळेस अडतीसशे रुपये ते बेचाळीसशे रुपये सोयाबीनचा दर होता. आज दहा वर्षांनी तेवढाच दर सोयाबीनला मिळतो आहे. थोडी लाज वाटायला पाहिजे हमीभाव देतो म्हणून बोंबलणाऱ्यांना. ही परिस्थिती राज्यामध्ये आहे. त्यामुळं खरीपामध्ये संकटात सापडलेला शेतकरी आणि आता रब्बीचंही प्रचंड नुकसान, यातून शेतकरी सावरणं कठीण होईल, म्हणून तातडीनं सरकारने भरीव अशी मदत करावी अशी यावेळेस आमची मागणी असणार आहे.
रजनी शुक्ला रश्मी शुक्ला यांना दोन वर्षाचं एक्सटेन्शन देण्यात आल्याची बातमी आहे.
आता मला माहीत नाही, माहिती घेतो आणि मग या संदर्भात बोलतो.
सर, वसईला मुंबई
अ, जागा वाटपासंदर्भात आज एक महत्वाची बैठक तुमची पार पडते. काय नेमकं होणार आहे? आज जागा निश्चित केल्या जाणार आहेत का?
सगळं काही गोडगोड होईल, छान होईल. जे काही पाण्यात देव बुडवून ठेवले आहेत होऊच नये, त्यांचे देव पाण्यात राहतील आणि ते पण पाण्यात जातील.
सर वसईला एक
बसवराज पाटील आज
सर्वच राहतील. प्रकाश आंबेडकरजी साहेबांनी जरा त्यांच्या काही कार्यक्रमामुळे थोडा वेळ मागितलाय. कदाचित ही बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा बैठकीची आवश्यकता पडेल तर महाविकास आघाडी त्या दृष्टीने विचार करेल.
माजी मंत्री बसवराज पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करतात, पुन्हा एकदा काँग्रेसला आज काय?
काही धक्काबिक्का काही नाही. जो जाता है जाने दो, जो इमानदार आहे तो राहील. इमानदार सौ कौरव शंभर कौरवापेक्षा पाच पांडवाच्या भरोशावर आम्ही लढणार आहोत. कौरवाची फौज तिकडे घोडा होत आहे. हे कौरव महाभारतातील कौरवाने जसा शंभर असूनही प्रचंड व्यवस्था असूनही प्रचंड सैन्य असूनही पांडवांनी त्यांना हरवलं, त्याच पद्धतीनं आमच्या मागे ईश्वर आहे, आमच्या मागे देव आहे, आमच्या मागे अल्लाह आहे, आमच्या मागे शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या आधाराच्या भरोशावर आम्ही पाच पांडव जरी राहिले तरी यांना धूळ चारू. जाणाऱ्याला जाऊ देत, पण जे राहतील ते इमानदार राहतील आणि प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर जे असतील त्यांच्याबरोबर आम्ही पुढच्या निवडणुकीला सामोरं जाऊ.
सर वसईतली एक दुर्दैवी घटना आहे.
महायुतीचा महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, महाविकास आघाडीचा कधी ठरणार?
तीन दिवसाच्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. मुंबई अहमदाबाद मुंबई अहमदाबाद हायवेचं काम चालू आहे.
आ?
वसईमध्ये सातत्याने कोंडी होते. अँब्युलन्स अडकलेली होती अर्ध्या तासाहून अधिक वेळ. तीन दिवसाची जुळं बाळांना घेऊन चाललेली होती. एका बाळाचा मृत्यू झालेला आहे, दुसरा बाळाही सिरियस आहे. काय सांगाल एकंदरीत प्रशासनातील या गावाचा परिणाम होतोय?
काय आहे, प्रशासनाला काय सांगून उपयोग आहे? सगळ्यांचा मिलीभगत आहे. हे कामामध्ये टक्केवारी आहे, कोण कोणाला आवरू शकेल, कोण कोणावर दबाव टाकू शकेल. पंचवीस टक्के जर घेत असणार, हे सगळे सरकारच पंचवीस टक्क्याचं आहे. या पंचवीस टक्के सरकारवर कंट्रोल कोणाचा राहणार आहे? कंत्राटदाराला जर कंत्राटदार जर पंचवीस टक्के देत असेल शासनाला आणि प्रशासनाला, तर यांच्यावर कोण अंकुश ठेवणार? त्यामुळं लोकांचा जीव महत्वाचा नाही आहे, यांची टक्केवारी महत्वाची आहे. हे या सगळ्या कामातून दिसते.
तर महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला कधी ठरणार?
सर, आझाद मैदानात गेले सहा दिवस कंत्राटी काम कर्मचारी नवी मुंबईतले आंदोलन.
आज होईल महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल? महायुतीचं तर झालंय.
महायुतीचं कुठं झालंय अजून? भिजत गोंगळा आहे. तो म्हणते अठरा, तो म्हणते बारा, कधी वासील यांचे तेरा, हे आता कळेल. त्याच्यातूनच आपसात भांडणं आहेत. आमच्यामध्ये कुठलंही नाही, एकदम स्मूथली, शांतपणे, निवांतपणे आम्ही सगळं चाललो आहोत आणि आमचं सगळं काम व्यवस्थित होईल. आणि आणि मुख्यमंत्री आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतात माहीत नाही, पण आम्ही महायुतीचा मात्र करेक्ट कार्यक्रम करू.
फॉर्म्युला ठरेल का आज?
सर, नवी मुंबईतील कंत्राटी कर्मचारी गेले सहा दिवस इथे आंदोलन करत बसलेले आहेत. त्यांनी अशी खंत व्यक्त केली आहे की सरकारमधील कोणीच नाही, मात्र विरोधी पक्ष देखील आम्हाला कोणी भेटायला आला नाही. समान काम समान वेतनसाठी त्यांनी.
असा हे सहा दिवस झाले आशा वर्कर जाऊन सरकारमधला कोणी सव्वा महिना होऊन होत नाही. आता आमच्याकडे कोणी अजून आलेले नाही, पण आम्ही भेटायला जाऊ.
ते आता त्यांचा रोख सगळ्याला माहीत आहे, त्यामुळं ते कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतील, आता आम्ही हाऊसमध्ये विचारू त्यांना.
सर सर हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे, आज के अर्थसंकल्प में विरोधी का
नहीं, हमारा यही कहना है सरकार से, अभी अर्थसंकल्प तो अभी तो हमें पता नहीं है, वो टेबल होने के बाद में भी हम इस बारे में बात कर पाएंगे. सवाल इतना है कि आज किसान बहुत तकलीफ में है. किसान का सुसाइड का प्रमाण पूरे देश के अंदर में Maharashtra में सर्वाधिक है और किसान के फसलों को, उपज को दाम नहीं मिल रहा है, एम एस पी का पता नहीं है. अभी कल परसों में जो ओले गिरे, उससे भी रब्बी का हंगाम पूरा नष्ट हो चुका है. ऐसे में किसान को खड़ा करने के लिए अर्थसंकल्प होना चाहिए. किसान को भारी मात्रा में मदद करने के लिए ये अर्थसंकल्प में प्रावधान होना चाहिए, ऐसा हमारा हमें लगता है. अब सरकार अगर अपने आमदारों को व्यवस्था करने के लिए, उनके उनके ही काम के लिए अगर बजट लाती है, तो ये Maharashtra का दुर्दैव रहेगा.
महाविकास आघाड़ी की जो बैठक होने वाली है, उसमें किस तरीके का रुख लिया जाएगा और क्या?
नहीं, निश्चित रूप से हमारा बहुत ही पॉजिटिव तरीके से हमारा काम चल रहा है. हम लोग सब मिलकर निश्चित आघाड़ी हमारी मजबूती से आगे जा रही है. सीट शेयरिंग का काम कल आज बैठक है, इसके बाद भी हो सकता है, प्रकाश जी आंबेडकर साहब ने कहा था कि हमें थोड़ा सा कार्यक्रम होने से आगे हो, हो सकता है उनके साथ में फिर से कोई बैठक करने का हम हमारी पार्टी सोचेंगे.